शेंबाळपिंपरी येथील नागरिकांनी रस्त्यासाठी दिले पुन्हा निवेदन. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी सरपंच व सचिवांना परत एकदा निवेदन देण्यात आले आहे. शेंबाळपिंपरी गावातील मुख्य रस्ता असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते महाराणा प्रतापसिंह चौकापर्यंत रस्त्यांची चाळणी झाली असून यामुळे सामान्य जनता अतिशय त्रस्त झाली आहे. याबाबत ग्रामपंचायतकडे अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या, अनेक वेळा लेखी निवेदन सुद्धा देण्यात आले, परंतु ग्रामपंचायतकडून नेहमी आश्वासनापलीकडे काहीच होत नाही. त्यामुळे गावातील मुलांनी रोड दुरुस्ती व लाईट बसवण्यासंदर्भात सरपंच सचिवांना परत एकदा निवेदन देण्यात आले. आता या निवेदनानंतर सरपंच यांनी जुलै तीस पर्यंत सदर रस्त्यावर खडक टाकण्याचे आश्वासन दिले. आता सदर दिलेले आश्वासन ग्रामपंचायत पूर्ण करते का की परत नेहमीप्रमाणे मात्र आश्वासनच मिळेल हे बघावे लागेल.
काय करू?
सांगा सर, आता तुम्हाला जे अर्ज प्राप्त झाला त्यात लोकांची मागणी आहे की माऊली मंदिर, विठ्ठल मंदिर, माऊली मंदिर ते जिजाऊ चौकापर्यंत लवकरात लवकर खडक टाकण्यात यावं, तर यावर आपलं उत्तर काय?
विठ्ठल मंदिर ते प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणारा जो रस्ता आहे यशवंत विद्यालयाकडे, त्याच्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतला कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध न झाल्यामुळे ते काम अपूर्ण आहे. आज रोजी अतिवृष्टीमुळे राज्यामध्ये सर्वत्र ज्या काही रस्त्याच्या संदर्भात अडचणी निर्माण झाल्या, तीच अडचण या रोडच्या संदर्भात झालेली आहे. या ठिकाणी रोडवर जे गड्डे झालेले आहेत, गावात प्रतिष्ठित नागरिकाला जाताना आणि यशवंत विद्यालयाच्या विद्यार्थिनी, प्राथमिक आरोग्य केंद्राकडे जाणारे लाभार्थी रुग्ण यांना जो त्रास होत आहे त्याचा विचार करून ग्रामपंचायतच्या वतीने तीस सात दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी मुरमाची त तरतूद मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या अनुमतीने करून या ठिकाणी मुरुम टाकण्यात येईल असं मी या ठिकाणी आलेल्या युवकांना आश्वासित करतो.